पुरा डायरेक्ट कितीला या?
पूरा 2000ला देणार.
2000ला पूर्ण. आणि मांदेली?
मांदेली 1000 रुपये में देते.
हा?
हजार हजार.
हजारला. एक अशी किरवी 400 रुपये. ते
ठीक आहे ना, ही 2-2 हजारला आहे. हे 2500 2500 बोलायचं काय?
2-2 हजार, हे 2500. आणि हलवेचा कसा प्लेट?
हलवायचं ना सगळे 1200ला.
सगळे 1200.
कोलबी आहे.
कोलबी कशी?
कोलबी हजारला आहे, बोल काय तो बोलायचं.
हजारला कोलबी. हे बघा मित्रांनो, आता या बोटमधून हे बघा असा उडवतात डायरेक्ट इथे कॅच बघा. आणि सर्व बोटी बघा असे लाईन मध्ये लागलेत.
2000 2000 2000.
15 15 15.
आणि ही मोठी साईज, हे दोन आलेत 2500 रुपयाला. हे बघा. आणि इथे किल्लोवर भेटते तर 300 रुपये किलो आहे. बघा 300 रुपये. आणि हे दोन घेतलेत आहेत वाकट्या, वाकट्या म्हणजे रिबन फिश. आता दोन घेतलेत आहेत. नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. आणि मित्रांनो, आज आपण आलोय भाऊचा धक्का. तर मुंबईमधला सर्वात फेमस बंदर म्हणजे भाऊचा धक्का. तर आपण तिथे आलोय आता भाऊचा धक्क्यावर फिश घेण्यासाठी. तर बघूया आता फिश कोणत्या कोणत्या प्रकारची आणि कोणती किती भावामध्ये आणि कसं ऑप्शन चालतं किंवा इथे रेट काय आहेत ते सर्व काही बघणार आहोत आपण. तर आता आपण धक्क्यावर आलो आहे. ही जेट्टी पूर्ण चालू होते, नवीन जेट्टी आहे. आणि मित्रांनो, आता मी तिकडून एंट्री केली आहे. तर तिथे आता गाडी पार्क केली आहे. तिथे बॅरिगेट आहे आणि तिथे पोलीससुद्धा आहेत. तर तिथे आपल्याला गाडी पार्क करायच्या आतमध्ये अलाउड नाही आहे. तिकडनं आलो आहे आता आपण. आणि ही नवीन जेट्टी आहे, हे बघू शकता, ही नवीन जेट्टी आहे. आणि तिकडे जे पाठीमागे लाईट लागला आहेत आणि टेम्पो आहेत, तर ती जुनी जेट्टी आहे. आणि तिकडे तुम्हाला लोकेशन दाखवेल, जर तुम्ही मॅपने आलात तर तुम्हाला ती लोकेशन दाखवेल. पण तिकडे जाऊ नका, इथे बाहेर आलात की बॅरिगेट्स आहेत. तर बॅरिगेट जवळ ना तिथे कोणाला विचारा की भाऊचा धक्कावर जाण्यासाठी कोणती आहे. ही नवीन झालेली दुसरी जेट्टी आहे. तर आता आपण जातोय आहे. आणि तुम्ही येत असाल तर आत्ता वाजलेत 5:45 वाजलेत ना, तर आता 5:45 वाजलेत. आम्ही काल आलेलो 3 वाजता, तर अजिबात आम्हाला आतमध्ये येऊ पण दिलं नाही आणि गेट पण बंद होता, म्हणजे मार्केटच चालू नव्हता. आणि आत्ता आम्ही जातोय आहे. तर तुम्ही येत असाल तर 5च्या नंतरच्या किंवा 5 वाजता आला तरी चालेल. तर चला जाऊया आपण. आणि मित्रांनो, हे बघा माणसांची ये जा सुद्धा चालू आहे आणि इथे हातगाड्या सुद्धा आहेत. आता हातगाड्यावाले पण चाललेच आहेत, ते आपला आता माल घेतील आणि रिटर्न येतील बाहेर. तर आत्ता सर्व ये जा चालू झाली आहे. हे बघा, हे बघा, आजी मस्त बसून चालले आहेत. <laughs> आणि हा बघा इकडे डॉकयार्ड आहे, हा डॉकयार्ड आहे. आणि तिकडे नेवल डॉक, माझगाव डॉक असं काही आहे. तर चला जाऊया. आणि हे सर्व पार्टीवाले सुद्धा आलेच आहेत. हे बघा, इथे पार्टीवाले जे भैया आहेत ते सर्व आलेच आहेत.
4, 4:30
हे बघा मित्रांनो, इथे हा वागला आहे, इथे आपली वाम आहे. हे वाटेल लावलेले आहेत, हे वाटेल लावलेले आहेत. कसे आहे राणी मासा? नाही, पुरा पुरा भेटते की असं भेटत नाही पीस? असे कितीपर्यंत भेटतात? पुरा डायरेक्ट कितीला या? 2000ला पूर्ण. आणि मांदेली?
मांडीला 1000 रुपये में देते.
हा, 1000ला.
हजार हजार.
कोलंबी कशी? कोलंबी 1200. ओके, तर 1200ला कोलंबी आहे. हे 2000ला राणी मासे आहेत, तर 1300ला मांदेली आहे. असं काही सर्व. आणि हे बघा मित्रांनो, इथे लाल्या सुद्धा आहे. दा काका, हे कशी किरवी? 400 रुपये. आणि इथे लेपा सुद्धा आहेत, इथे लाले आहे, तिथे शिंगाला मासा आहे.
हलवा आहे.
सुरमई कशी आहे दादा?
कुठची बाई छोटी मोठी
कशी?
ठीक आहे ना, ही 2-2 हजारला आहे. हे 2500 2500. बोलायचं काय ते?
2-2 हजार, हे 2500. आणि हलवेचा कसा प्लेट?
हलवा घे ना सगळे 1200ला.
सगळे 1200.
कोलबी आहे, कोलबी 1000ला आहे.
कोलबी कशी?
बोल काय ते बोलायचं.
1000ला कोलबी.
उसको हटा हटा नहीं तो ग्राहक भटक जाएगा.
हे बघा 1500 रुपये. बघा कोलबी आहे इथे 1500 रुपये. हे कोलबीची पाटी आहे पूर्ण.
1200.
1200, 1200ला गेली, 1200ला.
हाँ, और 10 लेगा तो भी नहीं देगा बोल रहा 1100.
<laughs> हे बघा मित्रांनो, आता या बोटमधून हे बघा असा उडवतात डायरेक्ट इथे कॅच. आणि हे आता तिकडे शॉटिंग करतात आहे. ते बघा कोलबी आली आहे, ते कोलबी अजून चोलट आहे, अजून काही मावरा आहे. तर ते सर्व जास्ती करून कोलबीच आहे इथे. तर इथे कोलबी सगळी उतरवतात आणि तिकडे लिलाव चालू आहे. तर आता ही पाटी 1300 रुपये चालू आहे सध्या तिथे भाव, 1300 रुपये, नंतर मग 1500 रुपये, 1200 रुपये असा भाव चालू आहे. हे बघा, आणि सर्व बोटे बघा असे लाईनमध्ये लागलेत. ते बघा तो दादा सुद्धा तिथे, ते बघा असं ठेवतोय, नंतर तिकडे येईल आणि फेकेल वरती. त्यांचा माणूस असेल वरती, तो डायरेक्ट लिलावमध्ये लावेल. हे बघा आता हे खाली झालेल्या पुन्हा त्यांना दिलेत. आणि इकडे आता सर्वजण ते बघा भरून दिलात. आता तिकडनं परत पुन्हा थ्रो करतील आणि डायरेक्ट हातात. हे नेहमीचं काम झालंय, तर आपण गेलो तर आपल्या हातातून सुटणार.
2000, 2000, 2000.
2000. 2000.
नहीं बोल रहे, उसको ही पूछ रहे थे.
2000 रुपया, 2000 रुपया. पाटे भरून देतो, पाटीचे कमी नाही माझ्याकडे.
आणि बघा, इथे पाटी आहे, ती 2000 रुपये एक आहे, बांगडा आहे. हे बघा, आणि त्या सुरमईची बोली चालू आहे.
15, 15, 15.
हे बघा, इथे हलव्यांची बोली चालू आहे. हे बघा, 2300 रुपये आणि खूप मोठी साईज हलव्यांची बघा.
2300 रुपया, 2300 रुपया, 2300 रुपया, 2300 रुपया, 2300 रुपया, 2300 रुपया. एक माल पाकत आहे. 2300 रुपया, 2300 रुपया ताई, 2300 रुपया, 2300 रुपया, 2300 रुपया, 2400 रुपया, हा? 2400 रुपया, 2500 रुपया, 25, 25,
हे बघा, 2500 रुपयाला दोन हलवे घेतलेत. आणि ही मोठी साईज, हे दोन आलेत 2500 रुपयाला. हे बघा, एकदम बिग साईज आहे हलव्यांची.
2200 रुपया, 2200 रुपया,
हे बघा, ते सुरमई आता आली लिलावासाठी. 2200 रुपये, 2200 रुपये.
22, 22, 22.
तर हे बघा मित्रांनो, आता बोटमधून सुरमई काढतात आहेत. हे बघा, आणि इथे मांडतात आहेत. हे बघा, हा ही छोटी पीस आहे, हे मोठे पीस आहे. हे बघा, हे बघा, आता सुरमई सर्व पास केले आहेत. हे बघा, इथे सुरमई मांडून ठेवले आहेत.
37, 38, 39, 40, 41, 42, 43,
सस्ता है इसका सामने.
44, 45.
थोड़ा कट पीस है. इसमें छोड़ दी. नहीं चाहिए.
4500.
नहीं चाहिए. फिर अभी दो पैसा ज्यादा डाल के लूंगी, अच्छा.
4600.
मामा, ऐसे कीमत लो.
4600.
800 बोलो.
अरे, 600 और 500, उसमें क्या फर्क है? 4600, 4600, 4600. अरे, तो ये काय माणूस आहे रे? 4600, 4600. बोला ना बाय तू लवकर. 4600, 4600, 4000. 37, 38, 39, 4000, 4000, 41, 42, 42, 43, 43. अरे दिलं रे बाबा, ते करते म्हणून आता चाळीत मी तरी काय करू त्याला? 43, 43 बोलले का? 400 मोडवेल. 44, 45.
6-4 बोल.
46, 46, 46.
उसको लेके जान दे.
तर मित्रांनो, बघितलं आता ह्या बोटीतून बाहेर आलेत. आता सुरमई आणि हलवे, हे बघा इथे हलवे सुद्धा आहेत. तर हलवे सुद्धा आहेत, सुरमई सुद्धा आहेत. आता सुरमईची प्राइस होती तर 4,500 पर्यंत मोस्टली जात होते ऑप्शनमध्ये. आता बघूया, अजून सुद्धा ऑप्शन चालू आहे इथे आणि इथे सुद्धा चालू आहे. तर बांगडे सुद्धा. आता बघूया अजून काही मार्केट आहे तो.
बोले मावशी, 12 12 आहे, 1500. अरे 1200 उभा आहे. 1500, 1500, 1500, 1500. बोला 1500. मावशी काय बोलते? बोला, 12 12 आहे, 1500.
हे बघ, इथे वाकट्या आहेत आणि वाकट्याचा सध्या भाव चालू आहे. ते 800ला घेतले, 800ला. मित्रांनो, हे बघा इथे कोलबी आहे आणि मीडियम साईज आहे, मीडियमपेक्षा थोडी मोठी आहे आणि इथे किल्लोवर भेटते तर 300 रुपये किलो आहे. हे बघा, 300 रुपये. हे बघा, इथे सध्या माल सुद्धा लोड करतात आहेत. ऑलमोस्ट ऑक्शन झालं आहे आणि इथे सगळे पाट्यावाले आले आहेत. हे बघा, हे सर्व पाट्यावाले आहेत आणि ते आता आपली जी लिलावामधली कोण ओळखीची माणसं आहेत त्यांच्याकडनं घेतात आहेत आणि हे डायरेक्ट पाट्यावरून मग निघतील.
बोंबील, बोंबील, 3000, 3000, 3000.
तर मित्रांनो, आता आपलं मार्केट फिरून झालंय आणि मार्केट माझ्या पाठीमागे बघू शकता. तर हा bhaucha dhakka पूर्ण आता आपला फिरून झालाय आणि आपण मार्केटमध्ये रेट सुद्धा बघितलेत आणि लिलाव बघितलाय, ऑप्शन आपल्याला बघायला भेटलाय. आणि मित्रांनो, हे बघा, आम्ही हे दोन घेतलेत आहेत वाकट्या. वाकट्या म्हणजे रिबन फिश. आता दोन घेतलेत आहेत आणि हे आम्हाला पडलेच आहे ना, हे फक्त 100 रुपयाला भेटले दोन आम्हाला. हे बघा, मस्त आहे की. आणि मित्रांनो, हे बघा, आता हे bhaucha dhakka आणि इथे रोरो सुद्धा आहे. हे बघा, तुम्हाला इथे रोरो दिसत असेल तरी बघा, इथे रोरो आहे आणि ती सकाळी 7 की 8 वाजता चालू होते.
आणि चला मित्रांनो, अजून हा तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची होती की मित्रांनो आहे ना, आता इथे धक्क्यावरती व्हिडिओ करायला, फोटो काढायला अलाउड नाही अजिबात. तरी पण मी तोडून, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं पहिला, तर मित्रांनो मला माहीत नव्हतं, तरी पण मी व्हिडिओ केली. आणि नंतर मग मला काही लोक बोलायला लागले की व्हिडिओ करू नको, काही प्रॉब्लेम झाले तर त्याच्यामुळे व्हिडिओ करायला बंदी आहे इथे. तर मित्रांनो तुम्ही येत असाल तर विचारा, नंतर व्हिडिओ करा. मी पण विचारून विचारून व्हिडिओ केली. तर चला जाऊया, व्हिडिओ समाप्त करूया. आणि छोटीशी व्हिडिओ होती आणि तुम्हाला काही इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला मित्रांनो, thank you. मावरा खायला मावरा.